नमस्कार मित्रांनो, RG GK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, बाई खूप जोशात आल्यास ती काय करते? या प्रश्नाचे उत्तर आहे पोपट हातात घेऊन स्वतः चिमणीत टाकते. प्रश्न क्रमांक 2, कशा जिलेबीत पोपट मोकळा घुसतो? या प्रश्नाचे उत्तर आहे मोकळी व गुळगुळीत चिमणीत. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या व कशा चिमणीत पोपट फिट जातो? या प्रश्नाचे उत्तर आहे चिकनी व फिट चिमणीत. प्रश्न क्रमांक 4, संत्रे कसे चोखल्यास तिला भरपूर आनंद मिळतो? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन्ही आंब्यावर हळूच हाताने मालिश करून पुढील शेंडा तोंडात घेऊन चोखावे.